महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel आवाज TV, आवाज आपल्या सर्वांचा.
शवविच्छेदनास आणलेल्या मृतदेहाच्या सोबत आलेल्या महिलेवर वेळेत उपचार न झाल्याने शासकीय रुग्णालयात महिलेचा मृत्यू, दोषी डॉक्टरांवर कारवाईची मागणी. धाराशिव जिल्ह्यातील शिंगोली येथील एका व्यक्तीने आत्महत्या केली. तर ही घटना घडल्यानंतर त्या व्यक्तीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात आणला असता त्यासोबत आलेले नातेवाईक महिलेला छातीत दुखण्याचा त्रास होऊ लागल्याने माझ्यावर उपचार करा अशी विनंती महिलेने करूनही संबंधित डॉक्टरांनी तिच्यावर उपचार न करता टाळाटाळ केल्याने महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला असून महिलेच्या मृत्यूला शासकीय रुग्णालयाचे डॉक्टर जबाबदार असून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी चर्मकार संघटनेकडून होत आहे. आवाज टीव्हीसाठी काकासाहेब कांबळे, धाराशिव.
सब्जेक्टला आहे.
हो.
त्यांनी आपल्याला तुम्ही तक्रार द्यायची, कलेक्टर साहेब समिती पण नेमतात, त्याच्यात काही हे झालं, बेपर्वाई निष्पन्न झालं, कारण याचं कसं असतं, पोलिसांचं याला काही नॉलेज नाही, बेपर्वाई निष्काळजीपणा झाला किंवा नाही ते त्यांचा अहवाल देतील, त्याच्यात आढळलं तर आपण आपल्याकडे येतात ते गुन्हा दाखल करण्यासाठी.
हो. बर. बरं, आम्ही आता एक काम करतो, आम्ही इथून जातो कलेक्टर ऑफिसला.
बोला. बर.
बरं का? कलेक्टर निवेदन तयार केलं आम्ही संघटनेच्या वतीने.
बोला.
ते निवेदन आम्ही त्यांना तिथं देतो आणि त्यांना त्यांनी जर शब्द दिला आम्हाला की बाबा कारवाई करतो म्हणून, जोपर्यंत त्यांनी आम्हाला म्हणत नाहीत आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो, लेखी देत नाहीत, तोपर्यंत प्रेत उचललं जाणार नाही सर.
चालेल. बोलतो त्यांना, ते काय कारवाई करतात. हो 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 बिलकुल बिलकुल. बरोबर. ते बघा, अहवाल लगेच तयार नाही होत सरकारने सांगितलं.
आम्ही काय जाऊ दे आता, काय होतंय.
तुम्ही शब्द तुम्हाला दिला पण झालं. हा, तुम्ही भेटा ना, तुम्ही भेटा, निवेदन द्या आणि तुम्ही म्हणसाल.
हो हो.
काय प्रकार घडला नेमका?
शिंगोली माझ्या मतदारसंघामध्ये येत आहे आणि काल त्या गावामध्ये माझ्या समाजातील एका व्यक्तीनं आत्महत्या केली आणि त्या आत्महत्या केल्यानंतर ते जर प्रेत उतरून ते प्रेत तिथं सिव्हिलला आणलं. सिव्हिलला आणल्यानंतर नातेवाईक त्याची मावशी जी मयत झाली ते मावशीला सोबत आणलं. तर मावशीला का नाही खालचा जीव खाली वरचा जीव वरी व्हायला होता. तर ती म्हणती की माझ्यावर उपचार करा, ते मेलंय तर मरू द्या, आता मेलंय खरं आहे, त्याचं PM करा. पर ती त्यांना विनंती करते ह्यांच्यावर उपचार करा. मग त्यांचं काय 15-20 मिनिट तर त्यांनी काय त्यांच्याकडे लक्षच दिलं नाही. नंतर त्यांचं का नाही ECG वगैरे काढला. ECG काढल्यानंतर म्हणतात की हे नॉर्मल आहे, तुम्ही यांना घरी घेऊन जा. तरी बी त्या बाईला थोडं बसवलं, शांत केलं. ती शांत झाल्यानंतर बी म्हणते मला टॉयलेटला जायचं. टॉयलेटला गेल्यानंतर चक्कर येऊन पडली आणि पुन्हा अर्ध्या तासानंतर त्यांना उपचाराला घेतलंय आणि उपचाराला घेतल्यानंतर ती महिला म्हणजे जी शांताबाई दत्तू गवळी ते मयत झालं असं घोषित केलं. म्हणजे यांच्या निष्काळजीपणामुळं मृत्यू झाला. म्हणून राष्ट्रीय चर्मकार महासंघ ही रस्त्यावर उतरणार आहे आणि आम्ही प्रेत ही ताब्यात घेणार नाहोत जोपर्यंत कलेक्टर साहेब आम्हाला स्वतः त्यांच्यावर कारवाईची हमी देत नाहीत तोपर्यंत आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाहोत. आता आम्ही कलेक्टर ऑफिसला निघालेलो आहोत. योग्य ते कारवाई नाही झाली तर आम्ही तिथून हलणार नाहीत.
निष्काळजीपणे कोण केलं नेमकं, डॉक्टर का?
डॉक्टरनी निष्काळजीपणा केला. डॉक्टर व्यवस्थित उत्तर देत नाहीत, नाव सांगत नाहीत. सिव्हिल सर्जन कोण आहेत त्यांना फोन लावा, त्यांना फोन लावत नाहीत. आणि तिथं जी कर्मचारी आहेत ती कर्मचाऱ्याची आरेराव्याची भाषा, आम्ही योग्य ती ट्रीटमेंट दिली, तुम्हाला काय करायचं ती करा, आम्ही योग्य त्या पद्धतीने केलेलं आहे, तुम्हाला काय करायचं ती करा. आणि मी डीनकडे गेलो होतो तर डीनची कॅबिन बंद होती. कुठलाही डॉक्टर व्यवस्थित बोलायला तयार नाही. आणि इथं सगळे शिकाऊ डॉक्टर आहेत, एक बी तज्ज्ञ डॉक्टर नाही इथं. जर याच पद्धतीनं जर असं होत असेल तर हे कत्तलखाना म्हणून घोषित करावं यांनी. हे सिव्हिल नाही. इथं सामान्य लोक येतात, त्यांचा उपचार होत नसेल, लक्ष देत नसेल तर इथं माणूस आल्याला मृत्युमुखीच पडणार आहे. तर आम्हाला पुढं भविष्यात लोकांची काळजी वाटाली म्हणून आम्ही पुढं भविष्यात लोकांना त्रास होऊ नये म्हणून हे प्रेत आम्ही कलेक्टर ऑफिसला घेऊन जाणार आहोत. आधी कलेक्टर साहेबाला आम्ही चर्चा करू, त्यांनी काय हमी घेते. त्यांनी जर हमी नाही घेतली तर आम्ही प्रेत उचलणार नाही, त्यांनी हमी घेतल्यावरच उचलणार आहोत.
ओके.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला Subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.